होय धनी, आला होय बाजारासनी. काय झालं, आज तरी भेटला का भाऊ कांद्याला?
काय सांगू गंगे, दर्याच रड गाणं. कांद्याला आज बी काय भाव भेटला नाही बघ.
आता ग बया, आता काय करावं?
काय करावं ते आता बघावं. मला भाकर वाढ, भूक लागली या. नंतर गावातनं जरा फिरून येताव.
अरे का रे शिरप्या, कुठे चाललायस? तोंड का वाकडे केलायसा?
काय सांगू तात्या, कांदा घेऊन गेलतो बाजारामध्ये, आज बी काय भाव भेटलेला नाही.
समद्यांची तीच बोंब आहे बघ. राब राब राबवायचं, पिकवायचं आणि माती मोल भावाने विकायचं.
काही दमडे बी हाती येईना.
याच्यावर काहीतरी तोडगा निघाला पाहिजे म्हणतो मी.
हा, काहीतरी तोडगा काढला पाहिजे बघ.
काढलाच पाहिजे राव.
अहो काय आप्पा तीच तीच शेती करताय? एकट्याने शेती करण्यासारखी राहिल्या काय आता? एकट्याने शेती करा ती काय आंघोळ आहे काय? त्यापेक्षा गट शेती करा, गट स्थापन करा, होती की फायदा सगळ्यांचा. काय म्हणताय?
तुझ्याकडनं शिकायची होय आम्ही शेती कशी करायची ते.
अरे थांब की जरा, ऐक तरी त्याचं काय म्हणताय ते.
गट शेती ती का असती बरं?
बघायचंय तुम्हाला? बघायचंय? आमच्या गावचे शेती अधिकारी मॅडम आहेत, चला की त्यांनाच विचारूया.
जायचं का?
चला चला. ओ मॅडम, ओ मॅडम, थांबा थांबा.
काय झालं दादा?
अहो थोडं माहिती पाहिजे होती, जरा येता का?
आले आले.
या या. नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार. काय माहिती होती बोला.
मी यांना जरा गट शेतीबद्दल सांगत होतो, या सगळ्यांना एफपीओ बद्दल सांगा की.
अच्छा, एफपीओ म्हणजे काय? शेतकरी उत्पादक कंपनी. ही तुमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मालकीची आणि त्यांच्या व्यवस्थापनाखालील एक कायदेशीर संस्था आहे, जी तुम्हाला नफा मिळवण्यासाठी आणि तुमचं उत्पन्न वाढवण्यासाठी स्थापन केलेली आहे बघा.
मॅडम यांना काय कळेना, यांना जरा कागदपत्र त्यांनी सांगा की.
अच्छा, कागदपत्र. अगदी सोपी कागदपत्र आहेत बघा. तुमच्याकडे आधार कार्ड असेल, सात बारा असेल. आता फार्मर आयडी काढलाय ना सगळ्यांनी?
हो, काढलाय काढलाय कालच.
हा, फार्मर आयडी झाला. त्याच्यानंतर मग ना हरकत प्रमाणपत्र एक आहे आणि सग- सर्व सदस्यांचे मला फोटो लागतील.
मॅडम, एवढं तुम्ही समजा सांगायला लागलाय, पण आमच्या डोसक्यावरून चाललंय राव सगळं.
हे बघा मामा, मी तुम्हाला काय म्हणते, हे तुम्हाला असं सांगण्यापेक्षा ना आपल्या शेजारच्याच गावात दोन महिला शेतकरी आहेत, त्यांनी त्यांच्या पुढाकारातून एक शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली आहे. आपण प्रत्यक्ष तिथे जाऊन भेटच देऊया की.
मामा चला जाऊया.
जाऊया.
चला. नमस्कार ताई. नमस्कार ताई, हे आमचे शेतकरी आहेत बघा, त्यांना तुमच्या एफपीओ बाबतचा प्रत्यक्ष अनुभव सांगा ना.
हे बघा दादा, आता आपण बघतोय आपल्या नाशिकमध्ये लासलगावला कांद्याचं मोठं मार्केट आहे. तिथं आपल्या कांद्याला चांगला भाव भेटतोय. परंतु एवढ्या लांब कांदे घेऊन जाणं म्हणजे घर जाऊन कोळसा केल्यासारखं आहे की नाही? मग त्यासाठी आम्ही काय केलं, पंचवीस शेतकरी एकत्र येऊन एक शेतकरी गट स्थापन केला. मग त्यामध्ये आम्ही आमचं उत्पादन एकत्र करतो आणि त्याचा बाजारभाव एकत्रच ठरवतो. मग त्यामध्ये शासकीय योजनांचा लाभ घेणे, कर्ज मिळवणे यासारख्या गोष्टी सहज शक्य झाल्या.
पण मॅडम, एवढं समज शेतकरी एकत्र येतात का?
मला पण असंच वाटलं होतं, पण हे बघा दादा, एकीची ताकद म्हणजे एफ पी ओ आहे. आम्ही सगळे शेतकरी एकत्र येऊन खते, बियाणे, औषधे विकत घेतो आणि आपल्या आपल्यात चांगलं उत्पादन घेतो आणि आमचा अग्रणी कंपनीसोबत करार देखील झाला आहे. त्यामुळे उत्पादन विकले जाईल याची खात्री पण आहे आणि बाजारभावापेक्षा कमी भावात विकले जाईल याची भीती पण नाही. त्यामुळे तंत्रज्ञानाचा चांगला वापर देखील होईल आणि आपल्या सगळ्यांचा विकास पण होईल.
भारी माहिती दिली करा.
बरं, मी काय म्हणतोय मामा, तुम्ही ठरवा, मी येतो.
कोरडा हा. बरं बरं, चला या, दर्शन घेऊया. घेऊया घेऊया की.
काय शिरपा, काय वाटते तुला?
काय वाटायचं तात्या त्यात, आपल्याला बी उपयोग करावाच लागतंय बघा.
अरे माझा आहे का, आपण आजच कामाला लागूया.
होय होय,
नाम्या गण्या या समजा एकत्र उपयोग स्थापन करूया की.
बरोबर बरोबर.
पण मला बी तुमच्या जरा काटेने घोंगडे घेऊ द्या बरं.
काय राव तात्या, तुम्ही समाजात राव, तुम्ही जातात की नाही.
तात्या, तुमच्या बिना आमचं पान हालतंय होय.
करूया करूया,
आजच
चला करूया, लागू कामाला
आजच
कामाला लागूयात बघा.
लगेच.
कामाला लागूया.
चला.
ज्ञान, संशोधन आणि नवकल्पना, कृषी उद्योगाची नवी दिशा. आणि आम्ही सदैव आहोत शेतकऱ्यांच्या हितार्थ, शेतकऱ्यांच्या सेवार्थ.